हम्म? होय. चला मंडळी, आपल्याला हरभऱ्याची डाळ करायची आता घरच्या घरी अगदी विकतच्या सारखी. त्याची प्रोसेस चालू आहे. त्याच्यासाठी बघा इथं गोड तेल लावलंय मी हरभऱ्याला. हे बघा इथं किटली, हे असं चोळून घ्यायचं आता आणि त्याला आता कडकडीत उन्हात दिवसभर वाळवायचं.
विकले का ते? त्याच्यात
त्याचे टरफल आहेत ना बाहेरचे, मग ते जरा सैल होतात आणि मग जात्यावर भरडली एकदम विकतच्या सारखी डाळ होती.
खडे खडे एक अर्ध जातो दादा एक.
ते उन्हात ठेवायची. मंडळी, आज बनवायचे तर आम्हाला खिच्चे, तांदळाचे खिच्चे. ते पण आता बनवतोय चार वाजता दुपारी. हां मैत्रिणींनो, ही बनवली आता आपण घरी डाळ, जे तुम्ही आत्ताच बघितले जात्यावर बनवली. ह्या डाळीमध्ये आणि ह्या डाळीमध्ये फरक जाणवतोय का तुम्हाला? ह्या डाळीतलीच ही डाळ आहे, पण ही एवढी पिवळी धमक कशी झाली, याच्यासाठी काय केलं, चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एकदम विकतच्या सारखी डाळ. अशा पद्धतीने याला गोड गोड तेल चोळून घ्यायचं. हे बघा, भरपूर असं लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याला इथं उन्हात सुकवायचं. एक कडकडीत ऊन द्यायचं. दोन दिवस उन्हात ठेवलं तरी चालतं, काही हरकत नाही. आणि त्याच्यानंतर मग जात्यावर भरडायचं. म्हणजे मंडळी, अजिबात कडधान्य भिजवत घालायचं नाही. कडधान्य भिजत घातल्याने त्याच्यातले सगळे अर्क निघून जातात आणि मग आपण म्हणतो की आमची डाळ विकतच्या सारखी होत नाही, होत नाही. तर आता हे एकदम विकतच्या सारखी आपली हरभऱ्याची डाळ होणार आहे. मुगाची डाळ, उडदाची डाळ अगदी ह्याच पद्धतीने करतो. तुरीची डाळ सुद्धा तुम्ही बघू शकता. हे बघा, आता याला आपण उन्हात टाकूया.
असं बारदाण्यावर आता वाळत घातलं आहे. बघा, बारदाण्यालासुद्धा खाली तेल लागलेलं आहे, म्हणजे इतक्या प्रमाणात त्याला तेल चोळून ठेवावं लागतं आहे. अगदी माझ्या हातालासुद्धा तेल लागलं आहे. अशा प्रमाणात तुम्ही हरभऱ्याची डाळ बनवू शकता अगदी माझ्या पद्धतीने आणि काही खास ट्रिक वापरून पिवळी धम्मुक डाळ तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. आता आपले हरभरे एकदम मस्त सुकलेले आहेत, कडकडीत झाले आहेत. ज्याला तेल लावलं होतं ना ते सगळं शोषून घेतलं आहे आणि आत्ता आई जात्यावर याची डाळ करणार आहे. तर चला आता आपण याला जात्यापर्यंत घेऊन जाऊ. आता आपल्याला जात्यावर करायची आहे डाळ अगदी विकतच्यासारखी. तर आईने आणि वहिनीने पण काही दळली जात्यावरी डाळ. दळली म्हणण्यापेक्षा भरडली आहे आणि ती वहिनीनेच आमच्या वर केली वाऱ्यावर आणि आता घमिल्यात मला निवडायचं काम ठेवलेलं आहे. तर आता ही मोठ्या चाळणीने परत थोडी चाळायची आहे, थोडीशी फूट दिसती बघा तुम्हाला. जरी फूट असली तर ती काय वाया जात नाही आहे, कारण ती पण आपण दळून आणली तर ती भज्यासाठी किंवा पिठलं बनवायला, मासवडी बनवायला, लाडू बनवायला, तर त्याच्यासाठी त्या चुऱ्याचा वापर होतो आणि अखंड डाळी आपण पुरणासाठी वापरू शकतो. तर आता इथं माझं चाळायचं काम चाललेलं आहे. अगदी अखंड जाळ डाळ जी झालेली आहे ती ती बरोबर चाळणीमध्ये राहते आहे आणि जे काही थोडाफार चुरा राहील तर तो काय टाकून म्हणजे तो काय वाया जाणार नाही आहे, त्याचाही उपयोग होणारच आहे. आता याच्यामध्ये फक्त आता जे डोळ दिसत आहेत हे जे एखादा अर्धे राहिलेले आहेत तर हे निवडायचं काम चाललं आहे माझं. आणि तुम्हीसुद्धा इथून पुढं माझ्या पद्धतीनेच डाळ बनवा.
बघा काय भारी डाळ झाली आपली. आता याच्यामध्ये थोडेसे टरफलं राहिलेत, कारण वारच नव्हतं, आणि डोळ पण राहिलेले आहेत एखादं अर्धं, ते नीट करायचं काम चाललं आहे माझं इथं. आणि थोडीशी मी नीट केली आहे, अगदी स्वच्छ केली बघा. तर ही विकतच्या डाळीसारखी कशी करायची त्याच्यासाठी आता मी थोडीशी निवडून घेतली आहे, कारण इकडच्या डाळीला जास्त वेळ लागणार आहे आणि माझं काम बघून चाललं आहे सगळं. तर आता मी ही खास तुम्हाला दाखवण्यासाठी एवढीच निवडली. आणि आता याला काय करायचं, थोडंसं गोड तेल घ्यायचं. हे बघा, तुम्हाला विकतच्या डाळीसारखी पिवळी धम्मुक जर डाळ पाहिजे असेल तर हे बघा, जिथं तेल पडलं तिथं कसं कलर झाला आहे. तर असं सगळं त्याला ते तेल चोळून घ्यायचं आणि याला उन्हात ठेवायचं एक दोन तास तरी किमान. हे बघा, झाला की नाही बदल सांगा तुम्हीच, आता तुमच्या समोरच आहे. इकडची डाळ बघा आणि ही डाळ बघा, किती फरक आहे सांगा तुम्हीच. तर आत्ता आपल्याला ही डाळ उन्हात ठेवायची आहे. ती कशासाठी, तर जे आपण गोड तेल याच्यामध्ये टाकलं आहे तर ते पूर्ण आता ही डाळ शोषून घेणार. हिला दोन अडीच तास आपण आता उन्हात ठेवणार. तर आत्ता सकाळी ज्या कुरड्या केल्या, इथं जागा आहे आपल्याला, खाली मुंग्या लागू नये म्हणून मी इथंच ठेवणार आहे. तर आता आपली डाळ जाळून झालेली आहे. एवढा असा चुरा निघाला आहे, एक दीड किलोचा चुरा निघाला आहे पाच किलोमध्ये. आणि इकडं झाली चाळ, म्हणजे नीट केलेली ही डाळ आहे. चला आता आपली जी वाळत घातलेली डाळ आहे तर ती बघूया, त्याच्यामध्ये तेल डाळीने शोषून घेतले की नाही. बघा लांबूनच किती पिवळी धमक दिसती, सांगा मैत्रिणींनो किती फरक आहे. सावलीत पण घेऊन दाखवते तुम्हाला मी. हे बघा, झाली की नाही विकतच्यासारखी, खरं खरं सांगा, आला की नाही रंग एकदम पिवळा, हुबेहूब विकतच्या डाळीसारखं.
ही डाळ बघा, याच्यामध्ये काय आहे, फक्त आता ही निवडलेली नाही आहे. चला आपण वाळत घातलेली डाळ, जिरा तेल लावले. हे बघा, इथून पण बघू शकता किती फरक आहे. हे बघा, एकाच ठिकाणी दोन्ही पण ठेवलेली आहे. आणि आपलं खरं सांगू का, व्हिडिओ बनवण्याचं माध्यम हे पण आहे आणि त्याच्या मागचा हेतू पण आहे की गृहिणींना काहीतरी वेगळं शिकता आलं पाहिजे. आणि हे मला बऱ्याच दिवसाचं माहीत होतं, पण काय मला योगच आला नाही कधी अशी घरी डाळ बनवायची. ह्यावर्षी सगळ्यांना माहीत आहे की मी इकडच्या बाजूला हरभरा केला होता आणि तो घरीच कुटला आणि घरचा हरभरा झाल्यामुळं डाळ करावं म्हटलं आणि डाळ पण त्याच्यासाठी सुद्धा मी पैसेच वाचवले, ते जात्यावर करून घेतले मी. आणि त्याच्यामुळं आपल्याला अगदी विकतच्यासारखी डाळ झालेली घरी खायला. मग मैत्रिणींनो, कशी काय झाली डाळ? आणि हो, अशाच प्रकारे तुम्ही उडदाची, मुगाची, तुम्हाला हवे त्या कडधान्याची डाळ करू शकता. तुमचे पैसेही वाचेल, वेळही वाचेल आणि विकतच्यासारखी अगदी तुम्हाला कडधान्यापासून घरच्या घरी डाळी तयार होतील, अगदी पिवळ्या धम्मक. तर माझ्या पद्धतीने नक्की करून बघा आणि नंतरच कमेंट्स करा.